Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कुठेही कसला डांबऱ्याचा, तेल्याचा किंवा कुठेही काळा कुठला स्पॉट नाही आहे.
डांबऱ्या त्याचा स्पॉट नाही.
हे जे निमकरणचं जे काम आहे की फळावरती तेलकटचे डाग, डांबऱ्या, फळकूज, पाकळीकूज ह्याच्यावरती जे काम करतंय ते Rama Agrotechचं एक जैविक उत्पादन म्हणून भारतातलं प्रथम असं एक उत्पादन आहे निमकरंज. रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, आज आपण तालुका दौंड मसनरवाडी या ठिकाणी आलो आहे. तर हे येडेवस्तीवरती आपले शेतकरी आहेत, तर ते आपल्या अभिषेक जगताप सर हे आपले प्रतिनिधी Rama Agrotechचं या भागात काम पाहतात. तर Rama Agrotechचं काम पाहत असताना त्यांनी या डाळिंब प्लॉटवरती त्यांचे डाळिंब शेतकरी आहेत त्यांची आपण एक ओळख करून घेऊ. त्यांचं नाव आणि गाव हे सांगा तुम्ही.
नमस्कार, मी अमित बाबा येडे, राहणार येडेवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
कोणी तर तुम्हाला येडे साहेब, आता जे अभिषेक सरांच्या किंवा Rama Agrotechच्या माध्यमातून तुम्हाला जे Rama Agrotechची उत्पादनं वापरायला तुम्ही सुरुवात केली खालून ड्रिपद्वारे, तर ड्रिपद्वारे ती वापरत असताना तुम्ही काय सो काय काय वापरलेत आपली उत्पादन?
हां हां बायोसृष्टी वापरले,
बायोसृष्टी, बायोसमृद्धी, सृष्टी, सायझर, रामागोल्ड, निमकरंज.
बायोसमृद्धी, सृष्टी, सायझर, रामागोल्ड, निमकरंज.
तर तुम्ही निमकरंजच्या आता एक आठ ते दहा दिवसाला तुम्ही हात घेताय, तर तुम्हाला या आठ ते दहा दिवसाला हात घेताय तर कुठं डाळिंबावरती कुठं डांबऱ्या, तेलकटचा कुठं डाग, काय वाटतंय?
तसंच काय आता एक दहा दिवस झालं पाऊस चालू होता लागत तर तरी काय अजून तर तसं काय जाणवलं नाही का, म्हणजे अजून कुठं स्पॉट आलेला नाही अजून.
कुठेही कसला डांबऱ्याचा, तेल्याचा किंवा कुठेही काळा कुठला स्पॉट नाही आहे.
डांबऱ्या त्याचा स्पॉट नाही.
आणि तुम्हाला निमकरंज किती दिवसातून वापरताय तुम्ही?
एक दहा दिवसातून वापरतो, दहा अकरा दिवसांनी एक फवारणी घेतोय.
दहा अकरा दिवसात एक एक फवारणी. तर ते फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला काय जाणवतंय बागेमध्ये, काय वाटतंय आता?
बागेला म्हणजे चकाकी वगैरे चांगली आहे.
हं. शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता आपण कुठलंही फळ घ्या, या बागेमध्ये हे जे फळ आहे कुठलंही फळ बघा, ह्याच्यावरती ग्लेज, चमक, शायनिंग.
तर
हे जे निमकरणचं जे काम आहे की फळावरती तेलकटचे डाग, डांबऱ्या, फळकूज, पाकळीकूज ह्याच्यावरती जे काम करतंय ते Rama Agrotechचं एक जैविक उत्पादन म्हणून भारतातलं प्रथम असं एक उत्पादन आहे निमकरंज, की बुरशीनाशक आणि कीटकनाशक म्हणून काम करणारं आणि Rama Agrotechचं जे जैविक उत्पादन म्हणून काम करतंय निमकरंज. तर निमकरंज हे Rama Agrotechच्या माध्यमातून विकलं जाते, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं जाते. त्यातून जो आपला बळीराजा जो समाधानी आहे, तर त्यात एक सांगायचं आहे की निमकरंज हे रामबाण उपाय, रामबाण की भारतामध्ये निघलेलं पहिलं बुरशीनाशक आणि कीटकनाशक म्हणून काम करणारं Rama Agrotechचं जैविक उत्पादनमध्ये निमकरंज.
तर येडे साहेब, तुम्ही निमकरंज तर वापरताय दहा दिवसातून एक स्प्रे, तर तुम्हाला आता समृद्धी सोडलं, सृष्टी सोडलं, त्याच्यानंतर आता तुम्ही रोजच प्लॉटवर फिरताय, पण तुम्हाला या प्लॉटमध्ये काय बदल जाणवतात?
एक हा प्लॉटवर म्हणजे साईजला ह्याला चांगलं म्हणजे फुगवणीला चांगले दिसतंय फरक म्हणजे नाही का.
हां, आणि आता बागेवरती साधारण लोड किती आहेत? शंभर, दीडशे, सव्वाशे का प्लस आहेत?
आता जवळजवळ शंभर शंभरच्या प्लसच आहे इथं. शंभर मोजू की <laughs> कुठलं झाड मोजलं तर शंभर प्लसच आहे.
मोजायचे का एखाद झाडाचे फळ? मोजायचे एक झाड? हां, मोजा, हे सगळ्यात छोटं झाड मोजू आपण.
हा
हां अभिषेक सर, तुम्ही ती बाजू मोजा, तिकडली मी ही मोजतो. एक दोन तीन चार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, मोठ्याने मोजा, अठरा एकोणीस वीस एकवीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तेहतीस चौतीस छत्तीस सदोतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस
आठ आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस.
झाले का? हे झाले, हे झाले. चाळीस चाळीस ऐंशी आणि त्रेपन्न, एकशे पस्तीस ते एकशे चाळीस सगळ्यात लहान झाडावर आहेत.
हा हो लहान झाड.
सगळ्यात लहान झाडावर एकशे पस्तीस फळ आहेत. एक जनरली तुमचे त्रेचाळीस पंचेचाळीस त्रेपन्न. तर शेतकरी मित्रांनो, हे दीडशे प्लस आपण सगळ्यात छोटं झाड मोजले. तर Rama Agrotech हे सांगतं की तुम्ही लोड अनलोड हे जे काय प्रकार होतो शेतकऱ्यांकडून अनलिमिटेड फळ धरलं जातं. आता तुम्हाला एक दोन व्हिजिट झाल्या, त्याच्यानंतर सांगितलं की हे बघा ह्याच्यावरती तर फुल लोड आहे, पण आता ह्याच्यावरती फळं ठेवलेली आहेत. हे शेंड्यावरचं फळ, वाकडं फळ. येडे साहेब, तुम्हाला दोन वेळा सांगितलं की आम्ही हे थिनिंग करा, पण काय होतंय बाकीच्या कामामुळं आपलं थिनिंग व्हायना.
हो सांगितलं कामाच्या ह्याने राहते राहते. हा
तर शेतकरी मित्रांनो, खरंच तुम्ही शेंड्यावरचा माल काढा आणि जर अतिरिक्त लोड ठेवला तर झाडांमध्ये मर होण्याचं प्रमाण, निमॅटोड, खालून झाडामध्ये ट्रेस येणं हे प्रकार चालू होतात. तर येडे साहेब, तुमचं थिनिंग कधीपासून सुरू करायचं आपल्याला?
आता तिने दोन दिवसात करणारच आहे, नाही करायचंच आहे.
करायचंय म्हणजे करायला काय हरकत नाही, एवढी फळं आहेत.
नाही हा करावंच लागणार आहे नाही का, म्हणजे असे फळ काढावंच लागणार आहे.
म्हणजे दरवर्षी दरवर्षीपेक्षा ह्यावेळेस हां शेंड्यावरचं वाकडा माल, हा ही लेट येणारा माल, हा याची साईज एकसारखी मिळेल.
हा हे काढावंच लागणार आहे.
तुमचा एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये माल जाणार म्हणजे जाणार, हे Rama Agrotech तुम्हाला खात्री देते. का तर तुम्ही सृष्टी सोडल्यानंतर मालामधील बदल, साईज, गुणवत्ता, क्वालिटी, एक्सपोर्ट क्वालिटी माल काढून देऊ आपण.
असं आहे. हा
हे Rama Agrotech तुम्हाला सांगतंय, कारण आमचा प्रतिनिधी जी शेतीवरती बांधावरती येऊन जी मार्गदर्शन करतात.
हा
आता हेच माल बघा, फुल लोड आहे, याच्यामध्ये एकाच ह्या पुढच्या फांदीला मला तर वाटतं हे पाच फळच किलो बरोबर.
हा
हा पाच फळं जेव्हा हार्वेस्टिंगला येतील किलो ते सव्वा किलो जातील. तर अशी पूर्ण बाग लगडलेली, कुठंही मोकळी फांदी नाही आहे. हे बघा, जबरदस्त असं सेटिंग आहे, ग्लेजिंग आहे, चमक आहे. तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब हे असं आहे ह्या धर्तीवरचं कष्टाने आणि इमानदारीने जर पैसा देणार तर ते म्हणजे पैशाचं झाड, म्हणजे हे डाळिंबाचं झाड आहे येडे साहेब, पैशाचं झाड ह्याला म्हणलं जातं.
डाळिंब डाळिंबाचं झाड आहे.
तर हे शेतकरी मित्राला कधीच आणि कधीच हरून देणार नाही, ते सोबत असायला पाहिजे Rama Agrotech. तर खरंच दमलेल्या खचलेल्या शेतकऱ्यांना एक मदतीचा हात देणं हे Rama Agrotechचं काम आहे. आणि ज्यांना काही अडचणी असतील डाळिंब पिकामध्ये त्यांनी अवश्य मसनरवाडी दौंड या भागामध्ये आपलं लक्ष्मी कृषी सेवा केंद्र आहे यांच्याशी संपर्क साधा, अभिषेक जगताप सर. तर आज येडे साहेबांच्या आपण प्लॉटवरती जी डाळिंबाची बाग पाहतोय ही शंभर टक्के जमिनीमधून जे आपले डोस चालू आहेत, बायोसमृद्धी, बायोसृष्टी, सायझर, रूट मॅजिक, तर फक्त याच्यावरती आपण ही बाग हार्वेस्टिंगच्या वेळी शेतकरी मित्रांनो एकदा आपण याच प्लॉटवरती येऊ आणि येडे साहेबांकडून त्यांची प्रतिक्रिया आणि पाचशे प्लस कसं डाळिंब जाईल याच्यावरती शंभर टक्के काम करू. तर तुम्ही हे कंटिन्यू तुम्ही Rama Agrotech तुम्हाला वापरण्याचं म्हणजे काय वाटतंय, वापरावं की नाही वापर,
नाही वापरावं नाही, वापरलं तर फायदाच आहे त्याचा शेतकऱ्यांना, नाही का, म्हणजे वापरलंच पाहिजे.
म्हणजे वापरलंच पाहिजे. तर तुम्हाला पाचशे प्लस साईज देणार म्हणजे देणार. जगताप साहेबांची व्हिजिट, आमची व्हिजिट असते का तुमच्या प्लॉट?
व्हिजिट असते ना एक जगताप साहेबांची असते एक आठ दहा दिवसाला, तुमची पंधरा दिवसाला होते या.
तरी किती दिवसाला असते? हां, म्हणजे आमचे प्रतिनिधी शंभर टक्के तुम्हाला प्लॉटवरती येऊन जे काय गरजेनुसार जे काय आवश्यक आहे ते डोस देऊन तुम्हाला शंभर टक्के साईज, ग्लेज, वजन आणि एक्सपोर्टमध्ये कसा माल जाईल याच्यावर काम करू आणि शेतकरी राजाचे पैसे होणार म्हणजे होणार. म्हणूनच म्हणलं आहे की हे डाळिंब हे पैशाचं झाड आहे शेतकरी मित्रांनो, त्याला लय लोड देऊ नका, त्याच्या सोयीनुसार घ्या. आता ही लोड म्हणजे खूप अतिरिक्त लोड आहे, थिनिंग ही गरज आहे आणि थिनिंग केल्याने एकसारखी समान साईज मिळेल. म्हणून शेतकरी मित्रांनो, डाळिंब शेतीमध्ये जर तुम्हाला उत्पादन वाढ करायची असेल तर अवश्य Rama Agrotechशी संपर्क साधा आणि आपल्या जमिनीमध्ये उत्पादनामध्ये नक्कीच बदल करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.